प्रेक्षकांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 13 मेच्या एपिसोडमध्ये तुम्ही आज बघत आहात की सागर हा खूप चिडतोय सावनीवरती की सावनी तूच हे सगळं केलं असशील, ते काय नाही, आता तुला शिक्षा तर व्हायलाच हवी, मी पोलिसांना फोन करून सगळं सांगणार आहे. आता आदित्य समोर येतो आणि म्हणतो नाही पप्पा, मम्मीने काही केलेलं नाही आहे, माझ्यामुळे ॲक्सिडेंट झाला आहे. हे ऐकून तर सागरच्या पायाखालची जमीनच सरकली आहे. तो म्हणतो काय सांगतोस आदित्य, तू ॲक्सिडेंट केलायस? आता हा म्हणतो हो पप्पा, मुक्ताच्या आईचा ॲक्सिडेंट माझ्याकडनंच झाला. सावनी आता ड्रामा करायला लागते आणि म्हणते नाही रे सागर, तो खूप लहान आहे, अरे त्याच्याकडनं चूक झाली आहे, पण आपण तर लहान नाही आहोत ना, आपण समजून घ्यायला हवं ना, अरे आपण त्याचे आईबाप आहोत शेवटी. सावनी आता ड्रामा करायला लागते, अरे आदित्य तू का सांगितलं सागरला, आता मी काय करू? सागर म्हणतोय अगं हा खरं बोलतोय का? सावनी म्हणते हो, मी केला नाहीये तो ॲक्सिडेंट, आदित्यने केलाय, मी त्याला वाचवण्यासाठी हे सगळं बोलत होते. सागर तो लहान आहे रे, त्याला काही कळत नाही, त्याला वाटलं तू या सगळ्यातून सोडवशील. सागर आता सावनीला बाजूला ढकलतो आणि म्हणतो आदित्य तू गाडी चालवत होतास? आदित्य म्हणतो मी रीलमध्ये पाहिलं म्हणून रिअल लाईफमध्ये मला एक्सपिरियन्स करायचं होतं. सागर म्हणतो तुझं वय काय हे करायचं, 18 वर्षापर्यंत स्टेअरिंग व्हीलला हात लावलास ना, आता पुन्हा तर विसरून जाईल मी, मुलगा आहे माझा तू म्हणून. आता ही सावनीला चिडतो तो सागर आणि म्हणतो अगं तुझी अक्कल गुडघ्यात आहे अगं सावनी चाबी दिलीस त्याला आणि गाडी पण चालवायला दिलीस, अगं तू किती बेअक्कल आहे गं, जा तू ड्रायव्हरला बोलव आधी. सावनी तू आळशी आहेस, इररिस्पॉन्सिबल आहे, पण तू इतकी बेअक्कल असशील ना असं वाटलं नव्हतं मला. आता सागर त्या ड्रायव्हरलाच झापतो, आधी तर मारतो त्यांना आणि त्या ड्रायव्हरला म्हणतो लहान मुलगा हट्ट करतोय म्हणून त्याच्या हातात गाडी दिली, अहो नियम कायदा काही आहे का नाही, सगळे धाब्यावर बसवले का? हा केवढा मोठा गुन्हा आहे, टाकू का आतमध्ये आता तुम्हाला? मरता मरता वाचले त्या बाई, त्यांना काही झालं असतं तर निघा आता इथून. सागर खूप चिडचिड करत असतो, युजलेस, लहान मुलांच्या हातात गाडी देता, अक्कल नाहीये का? आता हा आदित्य त्याला बिलगतो आणि म्हणतो पप्पा मला एक चान्स द्या ना, माझ्याकडून चुकलंय, मला नाही जायचंय जेलमध्ये. आता तेवढ्यात तो हर्षवर्धन पण तिथे आलाय. आदित्य अगदी हातबीत जोडत असतो सागरला. सागर त्याला आता जवळ घेतो, मग ही सावनी पण लगेच चान्स बघते आणि लगेच त्या सागरच्या जवळ जाते आणि आदित्यला अशी बिलगायला लागते. मग हर्षवर्धन टाळ्या वाजवत येतो आणि म्हणतो काय चाललंय हे सगळं, काय ग सावनी, वा रे वा कमाल फॅमिली रियुनियन चालू आहे, काय ग सावनी, मी घरी नसल्यावर माझ्या ॲब्सेन्समध्ये असे धंदे करते का ग तू? सागर चिडतो आणि हर्षवर्धनला म्हणतो एक शब्द जरी काढलास ना आता तू तर इथल्या इथे मी तुझं तोंड फोडून टाकेल हर्षवर्धन. आणि आदित्यला म्हणतो आदित्य काळजी करू नकोस, मी आहे बेटा तुझ्याकडे. आदित्यला तो दिलासा देतो आणि म्हणतो तुझा पप्पा असेपर्यंत तुला काही होणार नाही, सांगितलं ना बाळा. आता असं म्हणून तो तिथून निघून गेलाय. पण आता हा हर्षवर्धन सावनीकडे रागाने बघतोय. आता इकडे इंद्राताई खूप चिडचिड करत असतात या सावनीवर, त्याने कार्तिकवर आरोप लावलाय ना, कारण सागरने तिला अर्धवट सांगितलंय. इंद्राताई म्हणतात थांब आता सागराला येऊ दे, दाखवतेस तुला मी, फार डोक्यावर बसली तू, सागर तुझं ऐकतो म्हणून ना. आता तेवढ्यात सागर येतो, मग मुक्ता म्हणते आहो, मुक्ता सागरला म्हणते सागर सांगा ना तुम्ही आईंना, कार्तिकनेच ॲक्सिडेंट केलाय ना. आता ही स्वाती म्हणते नाही नाही, माझे कार्तिक असे करूच शकत नाही.
सागर म्हणतो, सॉरी मुक्ता, माझा जरा गैरसमज झालाय, मी तुम्हाला अर्धवटच सांगितलंय. असं बोलल्यानंतर आता या सगळ्यांनाच टेन्शन आलंय. आता हर्षवर्धन सावनीकडे आधी तर रागाने बघतो आणि मग हसायला लागतो आणि म्हणतो, कमाल आहे सावनी, तू तुझ्या मुलाला पण सोडलं नाहीस तू. आता तो आदित्य तिथून निघून जातो. मग हर्षवर्धन म्हणतो, तुझ्या मुलाचा वापर करून घेतेस तू, कमाल बाई आहेस ना तू. आता सावनी म्हणते, मला एक कळत नाही, जगाला असं का वाटतं की माझं आदित्यवर प्रेम नाही आहे? माझं आदित्यवर खूप खूप जास्ती प्रेम आहे. मी त्याच्या सुरक्षिततेसाठी अगदी वाघिणीसारखी त्याच्या आजूबाजूला राहील. पण मला जेव्हा कळलं ना की त्याने हा ॲक्सिडेंट केला तेव्हा मी खरंच घाबरले. पण मला जेव्हा कळलं ती मुक्ताची आई आहे तेव्हा माझ्यातली काय म्हणतो सागर, हां म्हणजे ती चीप सावनी जागी झाली. म्हणजे आदित्यने सागरच्या सासूचा म्हणजेच त्या मुक्ताच्या आईचा ॲक्सिडेंट केला. आणि जेव्हा सागरला कळेल हे सगळं की आदित्यने हे केलंय, म्हणजे जेव्हा सागर आदित्यला वाचवेल तेव्हा मुक्ताला कळेल आणि मुक्ताला जेव्हा कळेल की सागर आदित्यला वाचवतोय तेव्हा त्या मुक्ताचा इगो ठेचला जाईल. आत्ता खरी मजा येणार आहे. मुक्ताला जेव्हा खरं कळेल ना की आदित्यला वाचवतोय सागर तेव्हा मुक्ताला समजेल नातं, प्रेम, बॉन्डिंग सगळं खोटं आहे. सागरमध्ये आणि तिच्यामध्ये मोठी फूट पडेल. हर्षवर्धन म्हणतो, शत्रूसाठी काही दयामाया नाही आहे का तुझ्या मनामध्ये? सावनी म्हणते, ऑफकोर्स आहे ना दयामाया. अरे मुक्ताची आई लवकर बरी व्हावी म्हणून मी देवाकडे प्रार्थना करणार आहे. पण या सगळ्यामुळे सागर मुक्ता कधीच जवळ येणार नाही, त्या दोघांमध्ये दुरावा कायम राहील. मग हर्षवर्धन म्हणतो, मुक्ता तर सगळ्यात मोठी स्ट्रेंथ आहे सागरची. सावनी म्हणते, ती तर संपवायची आहे मला. आदित्य किंवा मुक्ता दोघांपैकी एक निवडायचं आहे त्याला. आता सागर रात्रीच सापडणार आहे, त्यामुळे मजा येणार आहे खरी आता. आता इकडे इंद्राताई या मुक्ताला झापतात आणि म्हणतात, काय ग कशाला त्या कार्तिकच्या मागं लागते ग, तुला सांगत होते ना मी असं काही नाहीये, नाही नाही म्हटलं तरी ऐकतच नाही कोणाचं, निघाली लगे कोयता घेऊन मागे त्या कार्तिकच्या. असो, पण आता ही स्वाती पण म्हणते, मुक्ता असला आरोप तू कार्तिकवर करायला नको होतास. नाही मला माहितीच होतं ते चुकीचं नाही आहेत म्हणून असं काही ते करणारच नाही, ॲक्सिडेंट वगैरे. आता सागर म्हणतो, बस करा आता, सांगितलं ना मी मुक्ताची चूक नाहीये, माझी चूक आहे. लगेच इंद्राताई म्हणतात, होय रे बाबा होय, जगात सगळे चुकीचे आणि काय ती तुझी बायको बरोबर ना. आता स्वाती म्हणते, जाऊ दे ना मम्मी, कशाला आपण यायचं यांच्यामध्ये, चल इथून निघून जाऊ आपण. पण सागर आता मुक्ताला काही म्हणणार तेवढ्यात मुक्ता म्हणते, it's okay, होतात गैरसमज, तुम्ही शोधून काढाल गुन्हेगाराला, माझा विश्वास आहे तुमच्यावर. आता सागरला वाटतं मुक्ताला सगळं सांगावं, पण तेवढ्यात सई येते आणि तिला आवाज देते, माधवी आज्जू बोलवते तुला मुक्ताई. मग मुक्ता म्हणते, सागर मी आलेच हं, मी आईकडे जा. आता मुक्ता गेल्यानंतर सागर विचार करतो, मला मुक्ताला सांगायलाच हवंय सगळं, त्या आधी त्याला कधी शिक्षा नाही होऊ देणार. आता इकडे ही सावनी फोनवर बोलत असताना कार्तिक तिथे येतो. सावनी त्याला खुणवते की मला डिस्टर्ब करू नको आणि मग तिचं बोलणं झाल्यावर कार्तिक म्हणतो, तो सागर इथे आला होता ना? मग आता सावनी म्हणते, हो आला होता, तुला काय करायचं आहे त्याच्याशी, त्याचा मुलगा इथे आहे त्यामुळे तो त्याला भेटायला इथे येतच असतो वरचेवर, तुझा काय संबंध? कार्तिक म्हणतो, त्याने स्वातीला सांगितलंय की मी ॲक्सिडेंट करवलाय मुक्ताच्या आईचा, तो माझ्या मागे का लागलाय? सावनी म्हणते it's okay, एवढं काही काळजी करू नकोस, मी त्याला काय सांगायचंय ते सांगितलंय, त्यामुळे तो आता तुझ्या मागे लागणार नाहीये. असं बोलून सावनी तिथून निघून जाते. आता हा सागर खूप टेन्शनमध्ये आलाय. तो विचार करतोय मी काय करू, मी मुक्ताला सगळं सांगू की नको सांगू, मला आता खूप टेन्शन आलंय, त्या आदित्यला माफ करतील ना? एकतर आधीच मी मुक्ताचा विश्वास गमावून बसलोय, त्यातनं आता त्यांच्या आईचा ॲक्सिडेंट आदित्यने केला म्हटल्यावर अरे बापरे, त्यांनी जर आदित्यला शिक्षा दिली तर तो बाल सुधारगृहामध्ये जाईल आणि मी आदित्यला पुन्हा गमावून बसेल. मी काय करू, मी करू तर काय करू? नाही नाही, पण मला मुक्ताला सगळं खरं खरं सांगायलाच हवं. आता तो असा ठाम निश्चय करतो सागर आणि तेवढ्यात तिकडनं मुक्ता येते. मुक्ता सागरला म्हणते काय झालं सागर, तुम्ही खूपच टेन्शनमध्ये दिसत आहात. सागर म्हणतो मुक्ता मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. आता मुक्ता म्हणते मला माहिती आहे तुम्हाला काय सांगायचं आहे. सागर घाबरतो आणि म्हणतो काय काय माहिती आहे तुम्हाला? मग मुक्ता म्हणते की हे बघा तुम्ही नका एवढं टेन्शन घेऊ, आईचा गुन्हेगार शोधायचा आहे ना तुम्हाला, तुम्ही एवढं टेन्शन घेताय की मला तुमचं टेन्शन येते आता. एक तो दिवस होता की तुम्ही माझ्या आईला किती उलटं सुलटं बोललात आणि एक आजचा दिवस आहे, तिचा गुन्हेगार शोधून काढण्यासाठी तुम्ही आकाश पाताळ एक करताय. ती माझी आई आहे पण तुम्ही तिला तुमची आई मानता ना, किती करता हो तुम्ही तिच्यासाठी. सागरवरती प्रचंड प्रेशर वाढले आता. तेव्हा आता मुक्ता म्हणते की हे मलाच नाही, मिहू, बाबा, मिहीर सगळ्यांनाच कळतंय हे, तुम्ही एक ना एक दिवस माझ्या आईच्या गुन्हेगाराला शोधालच. जेव्हा शोधाल ना तेव्हा अशी शिक्षा द्या ना त्या गुन्हेगाराला की तो ड्राईव्ह करताना 100 वेळेला विचार करेल. सागर आता विचार करतो बाप रे, यांचा माझ्यावर आंधळा विश्वास आहे आणि गाडी चालवण्यावरती प्रचंड तिरस्कार. यांना जर कळलं आदित्य गाडी चालवत होता तर या आदित्यला शिक्षा करायला मागे पुढे पाहणार नाही. आता मी काय करू काय करू. आता ही मुक्ता म्हणते सागर तुमचं टेन्शन जरा कमी करते, नाही म्हणजे आईचा ॲक्सिडेंट झाला ना त्या दुकानासमोर CCTV footage होतं आणि ते फुटेज उद्या मिळणार आहे आपल्याला, मग लगेच कळेल आपल्याला की खरा गुन्हेगार कोण आहे ते. मी त्या दुकानदाराशी बोलले आणि तो मला फुटेज देणार आहे. आता सागर म्हणतो कोण आहे तो? मुक्ता म्हणते ते फुटेज बघितल्यावर कळेल ना. सागर म्हणतो नाही म्हणजे दुकानदार कोण आहे? मुक्ता म्हणते अहो हां तो दुकानदार आहे आणि आईचा ॲक्सिडेंट एक्झॅक्टली समोरच झाला, तो देणार आहे आपल्याला फुटेज. एकदा का फुटेज बघितलं ना की कळेलच आपल्याला कोण गुन्हेगार आहे. सागर तुम्ही जर वेळेत नसता पोहोचला आईकडे तर काय झालं असतं? नाही नाही, हा जो कोणी माणूस आहे ना त्याला तुम्ही सोडणारच नाहीये, एकदा भेटू दे फक्त, त्याने माझ्या आईचे जे काही हाल केले ना तितकेच हाल मी त्या माणसाचे करेल. आता सागर विचार करतो अरे बापरे किती हर्ट झाल्यात या, त्यांना कळलं ती व्यक्ती आधी आहे तर त्या कधीच माफ करणार नाही आदित्यला. सागर विचार करतो आता काय करायचं. मग आता सागर मुक्ताला म्हणतो मला फोन नंबर द्याल का त्या दुकानदाराचा? मुक्ता म्हणते हो देते ना मी. आणि मुक्ता लगेच नंबर पण देते आणि म्हणते हे बघा सागर, आपल्याला लवकरात लवकर गुन्हेगारापर्यंत पोहोचायचं आहे, पण तुम्ही जरा सगळं शांततेत करा हं. आणि मुक्ताने नंबर दिलाय, सागरला तो नंबर मिळाला आहे. मुक्ता आता सागरकडे काहीशी अशी बघू लागते आणि मग सागर म्हणतो काय झालं मुक्ता, असं का बघताय? मुक्ता म्हणते की आई बरोबर बोलली तुमच्याबद्दल, आईला एवढा विश्वास आहे ना तुमच्यावर, आईला खात्री आहे की तुम्ही त्या गुन्हेगाराला नक्की पकडाल आणि मोठ्यात मोठी शिक्षा द्याल. माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे सागर, याआधी कधीच नव्हता इतका विश्वास आहे तुमच्यावर.
आता हा सागर मनात विचार करतो, अरे बापरे, माझ्यावर एवढा विश्वास नका दाखवू, यापुढे मी जे काही पाऊल उचलणार आहे ते फक्त माझ्या मुलासाठी असेल, मला माफ करा मुक्ता, माझा नाईलाज आहे, असं तो मनात बोलतोय. तर प्रेक्षकांनो, आता तिला जर सांगितलं असतं तर एवढं काही बिघडलं नसतं, नक्कीच मुक्ताने काहीतरी उपाय काढला असता. तर इथेच तर त्यांनी रिव्ह्यू पूर्ण केला आहे, पण पुढे आपण बघतोय माधवीताई सागरला का कोणाला तरी सांगता, हां सागरला सांगताय की तो कोण होता ते मला दिसलं नाही आहे, अंधुकसं आठवतंय. आणि ही सावनी सागरला फोन करते तेव्हा सागर म्हणतो मी मुक्ताला सगळं खरं खरं सांगणार आहे. सावनी त्याला म्हणत असते तू बरा आहेस ना का डोक्यावर पडला आहेस, असो. पण आता सागरचं हे बोलणं अर्धवट मुक्ताने ऐकले आणि मुक्ता त्याला विचारते, सागर तुम्ही माझ्याशी खोटं बोललात, काही पण दाखवतात प्रेक्षकांनो, सगळं खरं खरं दाखवलं तर ती मराठी मालिका कुठली नाही का? काय वाटतं तुम्हाला? मला नक्की कमेंट करून कळवा आणि प्रेक्षकांनो प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.